Audio Jungle.
Poonam gate येथे पावसामध्ये आंदोलनकर्ते आंदोलन करत आहेत. कारण पावसाळ्यात सुद्धा त्यांना कुठलेही छेद नसताना पावसामध्ये भिजत आंदोलन करत आहेत.
नमस्कार, मी D D Pange, प्रजापिता सम्राट अशोक बौद्धिक सामाजिक संस्थेचा अध्यक्ष, भीमरत्नाचा अध्यक्ष.
तरी जिल्हा प्रशासनाने या आंदोलनकर्त्यांकडे जातीने लक्ष घालून पावसापासून निवारा होण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करून त्यांना ऊन, वारा, पाऊस यापासून निवारा मिळावा म्हणून लवकरात लवकर आंदोलन करणाऱ्यासाठी पत्र्याचे शेड मारावे ही मागणी समस्त आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
गेली अनेक वर्षापासून हे पूनम गेट हे आंदोलनाचं गेट म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात ओळखलं जातं, सोलापूर शहरामध्ये ओळखलं जातं. अगोदर इथं जिल्हाधिकाऱ्याचं ऑफिस होतं, पण गेली वर्ष दोन वर्ष झालं इथलं जिल्हाधिकाऱ्याचं ऑफिस इथं नस नसून ते सात रस्त्याला झालेलं आहे, विजापूर रोडला झालेलं आहे. इथं ह्या गेटला जिल्हाधिकारी ऑफिस नसल्याने कुठलाही काही संबंध नाही आहे. इथं लोक अख्ख्या जिल्ह्यातून, सांगोलीच्या टोकापासून ते इकडचं बार्शीच्या टोकापासून इथं लोक आंदोलन करण्यात येतात, ग्रामीणच्या असेल, शहराच्या असेल, आणि कुठला का विषय असला, महापालिका विषय असला तर पूनम गेट आंदोलन, एम एस सी बीचा विषय असला पूनम गेट आंदोलन. म्हणजे हे पूनम गेटचं जिल्हाधि जिल्हाधिकाऱ्याचं इथं काही विषय नाही आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्याला सतत मागणी केली होती की बाबा इथं हे पूनम गेटला आता जिल्हाधिकारी ऑफिस राहिलेलं नाही आहे, जिल्हाधिकारी ऑफिस विजापूर रोडला गेलेलं आहे. तिथं भलं मोठं मैदान आहे, कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याची आंदोलनासाठी सोय करून द्या. इथं कुठलंही महिलांसाठी जेंट्ससाठी कुठलंही सुखसुविधा नाही आहे. इथं आज पाऊस आहे, आज सलग तीन दिवस झालं पाऊस आहे. या पावसामध्ये आमच्या ह्या माता भगिनी असतील, आमचे भाऊबंद असतील, ह्यांना पावसात ब हे वडीलधारी म्हातारा माणूस आहे, त्याला पावसामध्ये बसून बसून आज बेमुदत धरणे आंदोलन करावं लागतं आहे. आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांना, मनीषा कुंभारे मॅडमना पत्राद्वारे, निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की इथं कुठलीही सोय नाही आहे, काय नाही आहे, आमची आंदोलनाची जागा बदलून द्या, त्या तुमच्या इथे कंपाऊंडमध्ये करून द्या. तर मॅडम म्हणतात तसं करता येत नाही, इथं गॅजेट झालेलं आहे. बरं ठीक आहे, गॅजेट झालं तर आम्ही इथं आंदोलन करते, इथं आंदोलन करायला तयार आहेत, पण आंदोलन करण्यासाठी कुठलीही सुखसुविधा नाही आहे. ऊन, वारा, पाऊस याचा निवारा नाही आहे, नैसर्गिक विधी लघुशंका करण्याची कुठली सोय नाही, वॉशरूमची कुठली सोय नाही आहे. असं अनेक वेळा पत्रावर करून सुद्धा आमच्या पत्राची दखल घेतली जात नाही. आंदोलनकर्त्याला आज पावसात भिजावं लागत आहे. आमची विनंती आहे जिल्हाधिकाऱ्यांना आणि मनीषा कुंभार मॅडमला, आपण लवकरात लवकर ह्या आंदोलनकर्त्यासाठी पावसा पाण्याची सोय म्हणून पत्र्याचं शेड मारून द्यावं, त्यांच्या लघुशंकेसाठी, नैसर्गिक विधीसाठी सोय करून द्यावी. नसेल तर आम्ही हे पूर्ण आंदोलन करते आपल्या नवीन जिल्हाधिकारी झाले त्या कंपाऊंडमध्ये येऊन तिथं आंदोलन करायला आम्ही बसणार आहोत, याची नोंद घ्यावी आठ दिवसाच्या आत. जय भीम, जय संविधान.
शिवाजी वावरे. आज अ, भर पावसात आमचं आंदोलन चालू असून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे अ, आंदोलन करत्या करण्यासाठी वारंवार लोकांनी अर्ज देऊन अ, पत्र्याचे सेटची सोय केलेली नाही. त्यामुळे आमची विनंती आहे की प्रत्येक आंदोलनकर्ता हा पावसातच आंदोलन करतो, ऊन वारा पाऊस काही न बघता, तरी त्यांची लवकरात लवकर अ, पत्र्यात शेड मारून सोय करण्यात यावी ही विनंती.
मी संगीता बिराजदार. मी आजचं सहावा दिवस आंदोलन आहे. तीन दिवस तर सतत पावसात आहे. आतापर्यंत एवढं आंदोलन केलंय, कुठलीही आम्हाला सोय नाही आणि पावसासाठी पत्रा शेड नाही किंवा सावली नाही. आम्ही पोलीस आले की इथंच थांबायला लागतंय. जिल्हाधिकारीकडे पत्र व्यवहार करतो तर त्यांनी काहीच का- खबर नाही देत आणि आम्हाला काही अडचण आलं तर इथं लक्ष देणार बी कोण नसतंय. त्याच्यामुळं आम्हाला काय काय असे ना, जे आंदोलन करत आहे त्यांना सगळ्याला पत्रा शेडचं आणि सावली करून देण्यात यावं. नसेल तर जोपर्यंत आमचं आंदोलन संपत नाही तोपर्यंत आम्ही अशा पावसामध्येच ह्या अवस्थेमध्ये अ, आंदोलन करत आहे. त्याच्यासाठी अ, मॅडमला एवढंच रिक्वेस्ट करून सांगतो की आम्हाला अ, पत्रा शेड किंवा छत करून द्यावं. कसलं का करीना आंदोलन करायला छत पाहिजे.
एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी क्रीडा अधिकाऱ्याने सदर संस्थेची पाहणी केली असता त्यांनी कुठलाही प्रस्ताव दाखल केला नाही, काही नाही. आणि आम्हाला लेखी पत्र दिलं की संबंधित संस्थेची चौकशी करून काय असेल ती योग्य कारवाई करतो. ते आतापर्यंत योग्य ती कारवाई केलेली नाही आणि स- संबंधित संस्था पाहून सुद्धा त्यांच्यासमोर आम्हाला मारहाण केलेली होती. की असा पाऊस पडतो, ह्या पावसात आम्ही काय करायचं आता? वलीकडे चिंब कपडे दे आमचे, हा तरी सुद्धा शासन आमची दखल घेत नाही. मग आम्ही गरीब माणसांना जगावं का मरावं हे सुद्धा आमचा स- सर्वसामान्यांचा ही एकच पर्याय राहिला आहे. आमची योग्य लवकरात लवकर योग्य ती दखल घ्यावं आणि काय असेल ते आमची मागणी आहे ती आमची मागणी पूर्तता पू- पूर्ण करावी. सकाळ धरणं दिवसभर मुसळधार पाऊस पडतोय, त्या पावसात आम्ही काय करावं? हं? योग्य सरकारनं आमची योग्य योग्य लव- लवकरात लवकर कारवाई करावं आणि आणि शक्यतो इथं आंदोलन करतोय आम्ही. इथं मागणीची इथं आमची एकच इच्छा आहे की इथं आम्हाला इथं एखादी शेड अशी शेडची व्यवस्था व्हावी. आमची काही सुद्धा अपेक्षा नाही. इथून पुढे येणाऱ्या का उपोषणकर्त्यांना योग्य ते सावली मिळावी, एवढा आधार व्हावा, आमची एवढीच अपेक्षा.